जाफ्राबाद येथील नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी भारतीय जनता पार्टीच्या कविता दीपक वाकडे यांची निवड झाली आहे. येथील नगरपंचायतमध्ये पीठासीन अधिकारी तथा जिल्हा पुरवठा अधिकारी सविता चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक प्रक्रिया पार पडली. अध्यक्षपदासाठी कविता दीपक वाकडे आणि सुरेखा संजय लहाने यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. यावेळी पीठासीन अधिकारी चौधरी यांनी मतदान प्रक्रियेबाबत सांगितले. यावेळी नगरसेवकांनी हात उंचावून मतदान केले. ज्यात कविता दीपक वाकडे यांनी चौदा तर सुरेखा संजय लहाने यांना तीन मते पडली. कविता वाकडे यांच्या बाजूने चौदा मते पडल्याने नगराध्यक्ष म्हणून त्यांची निवड जाहीर करण्यात आली. निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी मुख्य अधिकारी सूरज बिस्किटे, अजगर पठाण, शिवाजी जाधव, संतोष हिवाळे, भूषण पळस पळसगार, पल्लवी भुंजे, धीरज गोपने, रिजवान पठाण, कांतीलाल बन्सवाल यांनी काम पाहिले.
आमचे मोठे काका नत्तू पाटील वाकडे यांच्या आशीर्वादाच्या खालून आम्ही सर्व हे काम करत असतो. त्यांच्या वरतून आमच्यावर छत्र आणि आशीर्वाद या ठिकाणी आहे. या लढ्यामध्ये बारा नगरसेवक आम्ही सोबत घेऊन या ठिकाणी पहिल्यापासून या ठिकाणी काम करतो. खरं तर या पदाचे दावेदार कविता पाटील नसून आमचे सचिन सेठ गौतम यांच्या आई होत्या. काँग्रेसजवळ सहा नगरसेवक होते आणि भाजपाजवळ चार नगरसेवक होते. अशी एकूण दहा नगरसेवकाची ही बॉडी बनली होती, स्थापन झाली होती. पण म्हणतात ना, या लोकांना कुठंतरी कोणत्या तरी ताटामध्ये माती टाकायची, त्याच्या समोरचं ताट उचलून न्यायचं आणि मजा मारून खायची, ही कुत्र्यांना सवय असते. वाघ वाघच असतात, कुत्रे कुत्रेच असतात. खरं तर या ठिकाणी सचिन शेठच्या आईचं ताट या ठिकाणी दोन नगरसेवक पळवून नेऊन त्या ठिकाणी उलटवलं. पण आम्ही सर्व राहिलेले नगरसेवक त्या तारखेपासून या पदाला आम्ही सोडलं नाही, कारण तो तो आमचा हक्क होता. सचिन सेठनं मला पाठिंबा दिला आणि सांगितलं, पाटील तुम्ही लढा, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. या ठिकाणी खरं तर आमच्याजवळ चारच भाजपचे नगरसेवक आणि चार काँग्रेसचे नगरसेवक, पा पाच काँग्रेसचे नगरसेवक आणि चार राष्ट्रवादी अजितदादा गटाचे नगरसेवक, या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी येऊन काम केलं आणि शेवटी तर चौदा मतं या ठिकाणी आज मिळाले. मी सर्वांचे मतं देणाऱ्यांचे, नगरसेवकांचे खूप मनापासून आभारी आहे.
या टीममध्ये काम करत असताना आमचे कौसरभाई असतील, आमचे नदीमभाई असतील, आमचे आम अमजदभाई असतील, आमचा योगेश असेल, आमचा भाचा आका आकाश असेल आणि अनेक जण या ठिकाणी, मी तुम्हाला एवढी मोठी लिस्ट वाचू शकत नाही, तुम्ही कंटाळून जासाल. या ठिकाणी ही जीत माझी नाही आहे. या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी हिरारीनं, मेहनतीनं, जिद्दीनं, चिकाटीनं आपलं बरंचसं या ठिकाणी वेळ देऊन ही ही लढाई पहिल्यांदा नाही आहे. नगराध्यक्षासाठी काही पहिल्यांदा अर्ज भरला नाही, इथं चार वेळाच अर्ज भरून आता ही चौथ्यांदा आपल्याला निवडणुकीमध्ये विजय मिळाला. तर खरा हा जनतेचा विजय आहे. या ठिकाणी विजय मिळवायचं कारण म्हणजे अनेक दिवसापासून, साडेतीन वर्षापासून सुरेखा संजय लहाने यांनी या ठिकाणी नगराध्यक्ष असताना या शहराची हेडसाळ लावली. आणि हे मी म्हणत नाही, कान्याकोपऱ्यात जाऊन जनतेला विचारा, पंचवीस पंचवीस सव्वीस सव्वीस दिवस पाणी नळाला पाणी येत नाही, घन कचरा उचलला जात नाही, लाईट पददिवे बसत नाही, गरिबाची हाक ऐकल्या जात नाही आणि अनेक फेर असतील, अनेक भानगडी असतील नगरपंचायतच्या पैशाशिवाय या लोकांना काही दिसत नाही. हे सगळं करत असताना सगळ्यांना या ठिकाणी हातबल झाले होते, पण म्हणतात ना शेवटी सर्वांनी एकदा आणखीन ताकद चौथ्यांदा लावली आणि माझ्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आमचे मित्र दत्तू पाटील आलेले आहेत, आमचे मित्र फारुख भाई आणि त्यांची टीम आलेली आहे, आमचे मित्र राजू पाटील आलेले आहेत, गाडे पाटील आलेले आहेत आणि शेवत्रे पाटील सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आणि सर्वच मित्रमंडळी, आमचे नगरसेवक आमचे लड्डू सेठ जयस्वाल, अनिल भाऊ बोर्डे आणि आमचे हाजी साहेब या ठिकाणी उपस्थित आहे, आमचे सचिन सेठ गौतम या ठिकाणी उपस्थित आहे आणि अनेक सर्व परिवार या ठिकाणी आम्हाला मदत करणारा आणि आमच्या सुखादुखामध्ये इजूभाऊ या ठिकाणी गोपने ह्या बी या ठिकाणी उपस्थित आहे. मी आता माझ्या ते डीजेनं तेवढे कान बसले की मी काय बोलतो मलाच लवकर ऐकू यायला नाही लागलं, <laughs> तरी मी सर्वांचे या ठिकाणी उपस्थितांचे मनापासून खूप खूप आभार आणि त्यांचा आभार धन्यवाद मानतो. या ठिकाणी थांबतो आणि हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. सर्वांनी या ठिकाणी चहा घेतल्याशिवाय जाऊ नये.